सुमारे पाच वर्षानंतर अचानक मुलगा आणि सून दारात येऊन उभे राहिले. हे पाहून शीलाताई शांतपणे आपल्या खोलीत जाऊन बसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर ना मुलगा आणि सुनेच्या येण्याचा आनंद होता ना डोळ्यात चमक. त्यांचा संपूर्ण चेहरा निर्जीव वाटत होता. शीलाताई आपल्या खोलीत गेल्या. दरवाजात उभी असलेली त्यांची सून रिचा तिचा नवरा सुजितला म्हणाली, पाहिलंस ना सुजित, पाहिलंस तुझ्या आईला? पाच वर्षानंतरही आम्हाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर जराही आनंद नाही. मी आधीच सांगितलं होतं ना, तुझे आई-बाबा तुझ्यावर नाही, फक्त तुझ्या बहिणीवर प्रेम करतात. आईची अशी उपेक्षा पाहून आणि रिचाच्या बोलण्याचे सुजित चिडून गेला. त्याने रागात बॅग फेकून दिली आणि सरळ आईच्या खोलीत गेला. आत गेल्यावर त्याने पाहिलं की शीलाताई आपल्या नवऱ्याच्या म्हणजेच अशोक यांच्या पायाची मालिश करत होत्या. आईने आपल्याला पूर्णपणे दुर्लक्षित केल्याने सुजित सहन करू शकला नाही. त्याला खात्री होती की पाच वर्षानंतर परत आल्यावर आई आनंदाने त्याला भेटेल, पण इथे तर तिने त्याच्याकडे बघण्याचंही टाळलं होतं. आणि वरती जेव्हा त्याची नजर वडिलांकडे गेली तेव्हा तो मोठ्याने ओरडला, बाबा, आईसारखंच तुम्हालाही माझी लाज वाटते का? का तुम्ही सतत छताकडे बघत आहात? निदान एकदा तरी माझ्याकडे पहा. पाच वर्षांनी आलोय मी या घरात, इतका का वाईट वाटतो मी तुम्हाला? पण अशोक शांत होते. ते फक्त निश्चल छताकडे पाहत होते. हे पाहून सुजितचा राग अधिकच वाढला. इतक्यात रिचाही आत आली. सासू सासऱ्यांच्या वागण्याने त्रासलेल्या स्वरात ती म्हणाली, पाहिलंस सुजित, हे आहेत तुझे आई बाबा. डोळ्यांनी दिसतंय तरीही पाहत नाही, कानांनी ऐकताय तरीही काहीच ऐकत नाहीत. आईपेक्षा जास्त नाटकबाज निघाले बाबा. बघ कसे छताकडे पाहत बसलेत, जणू काही यांचं काहीच घेणं देणं नाही. रिचाला नेहमीच सुजितच्या रागाला खतपाणी घालायचं उत्तम जमत असे. तिच्या बोलण्याने सुजित अजूनच चिडला आणि जवळच काचेचा ग्लास जोरात आपटून फोडला. त्याला जाणीवपूर्वक असं करायचं होतं जेणेकरून आईवडिलांनी त्याच्याकडं बघावं. पण तरीही वडिलांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण शीलाताई मात्र शांत स्वरात म्हणाल्या, सुजित, इथे नाटक करू नकोस, गुपचूप निघून जा. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. हो का आई? आता त्यांना सगळ्या आजारांनी घेरलं असेल आणि थोड्याच वेळात तुलाही काहीतरी आजार होईल, कारण मी आलोय ना. सुजित उपहासाने म्हणाला. सुजित, मला तुझ्याशी कोणताही वादविवाद करायची इच्छा नाही. इथे उभं राहून फालतू बडबड करू नकोस. शीलाताईंनी पुन्हा शांततेत सांगितलं. फालतू बडबड करतोय मी? आई, तुला काय वाटतं, मी इतका रिकामा आहे का? मी इथे फालतू बोलायला आलोय? नाही, मी इथे माझं काम करण्यासाठी आलोय. सुजित खवळून म्हणाला. अच्छा, कोणतं काम सांग. कोणतं काम? शीलाताईंनी विचारलं. तुम्ही असं नाटक करताय जसं तुम्हाला काहीच माहिती नाही, पण तुम्हाला तर हे माहीतच आहे सुजित कुठल्या गोष्टीबद्दल बोलतोय. रिचा तडकून म्हणाली.
रिचाच्या बोलण्यावर शीलाताईंनी शांतपणे उत्तर दिलं, सुनबाई, मी तुझ्याशी बोलत नाही, माझ्या मुलाशी बोलते. रिचा उपहासाने हसत म्हणाली, माझा नवरा तुमचा मुलगाच तर आहे ना? शीलाताईंनी थंड पण ठाम आवाजात उत्तर दिलं, नाही सुनबाई, तो माझा मुलगा होता. ज्या दिवशी मी त्याचं तुझ्यासोबत लग्न लावून दिलं त्याच दिवशी तो तुझा नवरा झाला आणि माझा मुलगा मात्र त्या दिवशीच मरून गेला, ज्या दिवशी त्याच्या आयुष्यात तुझ्यासारखी मुलगी आली. तुझ्यासारखी म्हणजे काय म्हणायचंय आई तुला? कसल्या विचित्र गोष्टी करत आहेस? तुला नेमकं रिचासोबत काय समस्या आहे? सुजित वैतागून विचारू लागला. त्याच्या बोलण्याने दुखावलेल्या शीलाताईंनी शांतपणे उत्तर दिलं, अरे तू अशी भाषा वापरतोयस जणू तुला काहीच माहिती नाही. तुझ्या बायकोच्या वागणुकीबद्दल तुला काहीही कल्पना नाही का? लग्नानंतर पहिल्याच दिवशी तिने सासरी काय केलं होतं आणि तू तूही नवीन नवरी मिळाल्यावर आमच्यासोबत काय केलं होतंस, विसरलास का? असं म्हणत शीलाताईंनी प्रश्नार्थक नजर सुजितकडे टाकली. सुजित ते सगळं कसं विसरणार होता? त्या गोष्टी ना तर रिचा विसरली होती ना शीलाताई. पाच वर्षापूर्वी रिचा नवीन सून म्हणून या घरात आली होती. त्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी पहाटे साधारणपणे नवीन सून प्रसन्न वेशभूषेत साडी किंवा सलवार सूटमध्ये नटून थटून घराबाहेर यायला हवी होती. पण रिचाने अगदी याउलट केलं. ती हाफ पॅन्ट आणि हलकासा टी शर्टमध्ये बाहेर आली. अंगाच्या फारच कमी भागांना झाकणारा हा पोशाख तिने असा सहज घातला जणू काही ती अजूनही अविवाहित आहे. घरात भरपूर पाहुणे आणि नातेवाईक होते आणि अचानक रिचाला अशा वेशात पाहून सगळ्यांचे तोंड उघडेच राहिले. रिचा बेधडकपणे सर्वांसमोर सोफ्यावर एका पायावर दुसरा पाय टाकून बसली. घरातील सगळी मंडळी, वयोवृद्ध पुरुष, स्त्रिया, लहान मुले सगळेच शांत बसले होते. सकाळचा चहा नाश्ता चालू होता. अशोकरावांनी आपल्या सुनेला असं कपडे घातलेलं पाहिलं आणि ते शर्मेने नजर खाली करून तिथून बाहेर निघून गेले. घरातले तरुण मुले बाळे एकामागून एक बाहेर पडले. स्त्रियांनी आपले चेहरे लपवले, पण शीलाताई मात्र स्तब्ध होऊन रिचाकडे पाहत राहिल्या. तिचे पूर्ण पाय उघडे होते. अर्धा पोटाचा भाग स्पष्ट दिसत होता. पूर्ण बाहू उघडे होते. शीलाताईंना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्यांना क्षणभर असं वाटलं जणू काही ते स्वप्न पाहत आहेत. तेवढ्यात त्यांच्या मुलीने हळूच त्यांच्या कानाशी जाऊन विचारलं, आई, वहिनीनी हे काय घातलंय? काहीतरी बोल त्यांना, सगळे पाहुणे पाहताय. तेव्हाच शीलाताई भानावर आल्या. त्यांनी थोडा आवाज कडक करत विचारलं, सुनबाई, हे काय घातलंस तू? रिचा काही बोलण्याआधीच सुजित मध्ये पडला आणि म्हणाला, आई, कपडे आहेत, दिसत नाहीये का? शीलाताईंनी सुजितकडे रोखून पाहिलं आणि रागारागात म्हणाल्या, हे कपडे आहेत. हो, मग काय आई, हेही कपडेच आहेत आणि रिचा सुरुवातीपासून असेच कपडे घालत आली आहे. साडी घालणं तिच्या स्वभावात नाही.
सुजित तावातावाने म्हणाला. शीलाताईंनी थोडा आवाज नरम करत म्हटलं, बरं, साडी नाही घालायची ठीक आहे, पण निदान सलवार सूट तरी घाल. पण हे? आता मात्र रिचाही शांत बसली नाही. ती सरळ उत्तरली, आई, या कपड्यात काय वाईट आहे? दिसतंय का काही माझं? की अचानक तुम्हाला आता कपड्यांमध्येच वाईट दिसायला लागलं? थोडं थांबून ती पुढे म्हणाली, आई, मी स्पष्ट सांगते, मी स्वतंत्र विचारांची मुलगी आहे. मी सुरुवातीपासूनच एकटी राहिली आहे. हॉस्टेलमध्ये राहिली आहे, चांगली नोकरी करते, स्वतःच्या हिमतीवर कमावते. मी कधीच कोणतेही बंधन स्वतःवर लादून घेतले नाही. मग आता सासरी येऊन ते का घालू? मी साडी, सूट घालावं अशी तुमची अपेक्षा असेल तर ती अपेक्षा पूर्ण होणार नाही. मी जे कपडे घालते त्यातच मला कम्फर्टेबल वाटतं आणि मी तसेच कपडे घालणार. रिचाने एकदा बोलायला सुरुवात केली की ती पुढे काय बोलते याचा ताळमेळच नव्हता. एका पाठोपाठ एक असे धक्के बसत होते शीलाताईंना. पहिला धक्का, रिचाने लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सगळ्या नातेवाईकांसमोर असे कपडे घातले. दुसरा धक्का, ती मोठ्याने वाद घालू लागली. घरातल्या स्त्रिया एकमेकींशी कुजबुजू करू लागल्या. कोणालाही असं वाटलं नव्हतं की नवीन सून अशी वागेल. शीलाताईंना आजवरच्या आयुष्यात इतकी अपमानास्पद परिस्थिती कधीच सहन करावी लागली नव्हती. त्यांना अक्षरशः असं वाटत होतं, आत्ताच जमिनीला भेगा पडून त्यात मी गाडून जावे. रिचाच्या कपड्यांबद्दल साऱ्या नातेवाईकांमध्ये चर्चा सुरू झाली. काही जणी तिला पाहून हसत होत्या तर काहींनी तिला वरपासून खालपर्यंत असे निहाळले, जणू ती कुठला तरी शोपीस आहे. पण रिचाला त्याचा काहीच फरक पडला नाही. शीलाबाई लगेच सुजितला म्हणाल्या, सुजित, ती नवीन आहे, तिला माहीत नाही, पण तुला तरी माहीत आहे ना, तुझे नातेवाईक आणि हे गाव आहे, शहर नाही. बरोबर आहे, तिला साडी नाही घालता येत ना सूट, पण निदान जे कपडे घालते आहे ते तरी नीट घालावेत. शरीर पूर्ण झाकलं पाहिजे. हे काय असं अर्धनग्न फिरणं? घरात लोक आहेत, तुझा बाप आहे, तरुण मुलगी आहे आणि त्यांच्यासमोर तुझी बायको असं वावरते? मी तर माझ्या मुलीलाही असे कपडे घालू देत नाही. बाप भावासमोर आणि तुझी बायको असं कपडे घालून फिरते, मला हे चालणार नाही. आत्ताच्या आत्ता तिला घेऊन जा आणि नीटसे कपडे घालून परत घेऊन ये. शीलाताईंच्या ह्या बोलण्यावर रिचा ताबडतोब उठली आणि ठामपणे म्हणाली, बिलकुल नाही आई, मी माझ्या विचारांशी तडजोड करू शकत नाही. मी आधीच सांगितलं होतं, मी मोकळ्या विचारांची मुलगी आहे. लाज, शरम, हया या नजरांमध्ये असल्या पाहिजेत, कपड्यांमध्ये नाही. आणि जर तुम्ही माझ्यावर इतक्या बंधन लादणार असाल तर मी या घरात एक मिनिटही थांबू शकत नाही.
कुठली सासू नवीन सुनेची अशी वागणूक सहन करेल? केवळ चोवीस तासात तिने संपूर्ण गावात चर्चेचा विषय निर्माण केला होता आणि आता तोंड देखील नाही तर सरळ सासूला आव्हानच देत होती. शीलाताईंना हे सहन होणं शक्य नव्हतं. त्या रागाने म्हणाल्या, बरं मग मीही तुला या घरात ठेवू शकत नाही. जी मुलगी केवळ चोवीस तासात घराची अब्रू वेशीवर टांगते ती आयुष्यभर घर कसं सांभाळणार? तुला जिथे जायचं आहे तिथे जा, पण आजपासून माझ्या घराच्या उंबऱ्यावर पाय ठेवू नकोस. बस आई, तू खूप बोललीस, सुजित ठाम आवाजात म्हणाला. रिचा तुझी सून आहे, पण ती माझी पत्नी आहे. तू तिची अशी सर्वांसमोर बेइज्जती करू शकत नाही. अरे बाळा, चोवीस तासही झाले नाहीत तिला ह्या घरात येऊन आणि तुझ्यासाठी तुझ्या बापदादांनी कमावलेली इज्जत काहीच मोलाची नाही का? आई, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. रिचाने आधीच स्पष्ट केलंय की ती गावात राहिलेली नाही. तिला साडी किंवा सूट घालता येत नाही आणि ती जसे कपडे घालते तसेच घालेल. शीलाताई चकित झाल्या. त्यांना वाटलं होतं की मुलगा तिला समजावेल, पण इथे तो पूर्णपणे रिचाच्या विचारांनी भारावला होता. त्याला योग्य अयोग्य याचा काहीच भान उरला नव्हता. तेवढ्यात लोअर आणि टी शर्ट घातलेली रिचा तेवढ्यात लोअर आणि टी शर्ट घातलेली रिचा बॅग घेऊन खोलीतून बाहेर आली आणि सुजितला म्हणाली, सुजित, मी निघते आहे. तुला यायचं असेल तर चल, नाहीतर मी एकटीच निघते. सुजित अगदी जोरुका गुलाम निघाला. त्याने एकदाही रिचाला समजावण्याचा प्रयत्न केला नाही. उलट थेट खोलीत जाऊन आपली बॅग उचलली आणि तिच्यासोबत निघून गेला. त्याने ना एकदाही शीलाताईंना पाहिलं ना अशोकरावांकडे पाहिलं. शीलाताई अश्रूंनी डोळे भरून मुलाला जाताना पाहत राहिल्या. त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांचा मुलगा चुकीच्या गोष्टींचा पाठिंबा घेत इतकं मोठं पाऊल उचलू शकतो. अजून घरात लग्नाच्या सगळ्या विधीही पूर्ण झाल्या नव्हत्या. तोंड दाखवणीसुद्धा बाकी होती आणि सुनेने घर सोडून दिलं होतं. क्षणभरात हसत खेळत असलेलं कुटुंब तुटून गेलं. सहा महिन्यांपासून मुलाच्या लग्नाच्या तयारीत मग्न असलेले अशोकराव आणि शीलाताई त्याच लग्नामुळे काही क्षणातच उद्ध्वस्त झाले. अशोकरावांना जणू बेइज्जतीचा जोरदार फटका बसला होता. त्यांनी अंथरूणच धरलं. मुलाने घर सोडून दिलं आणि नवऱ्याने अंथरूण पकडलं. यामुळे शीलाताई पूर्णपणे कोलमडून गेल्या. आता त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं. एक मुलगी वगळता ती सासर आणि माहेर दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत होती. शीलाताई आता अगदी गप्प झाल्या होत्या. त्या ना बाहेर जात, ना कुणाशी बोलत, ना फिरायला जात. घराबाहेर पडायची त्यांना हिंमतच नव्हती. गाव, समाजात काय तोंड दाखवायचं हाच मोठा प्रश्न होता. त्यामुळेच त्यांच्या मुलीने जबाबदारी घेतली. घरात काही कमी पडू नये म्हणून ती लक्ष देत होती. किराणा, खाण्यापिण्याच्या वस्तू, औषधं सगळं स्वतः आणून देत होती. ती पूर्ण प्रयत्न करत होती की आईवडिलांना कशाचीच कमतरता जाणवू नये. पण शीलाताईंनी मात्र आपली जीवनाची उमेदच सोडून दिली होती.
त्यामुळे त्यांच्या हातात जे काही होतं, पैसे, दागिने, प्रॉपर्टी सगळं त्यांनी आपल्या मुलीच्या नावावर करून टाकलं. सुजितला घरातून जाऊन पाच वर्ष झाली होती. या पाच वर्षात त्याने कधीही आईवडिलांची चौकशी केली नाही. कुठे राहतोय, कसला संपर्क नाही. इतकंच नाही, रिचाच्या सांगण्यावरून त्याने स्वतःचा फोन नंबरही बदलून टाकला होता. त्यामुळे कुणालाही त्याच्याशी संपर्क साधणं शक्यच नव्हतं. अशा परिस्थितीत त्या मुलासाठी काय अश्रू वाहायचे? शीलाताई आणि अशोकराव जे आता मुलीच्या आधाराने आयुष्य जगत होते, पण अचानक पाच वर्षांनी सुजित आणि रिचा परत आले. त्यांना त्यांचा हक्क हवा होता. कुठून तरी त्यांच्या कानावर आलं की शीलाताईंनी आणि अशोकरावांनी सगळं काही मुलीच्या नावावर केले. त्यामुळे याच्यासाठी ते पुन्हा पाच वर्षांनी परत आले. पण एवढ्या वर्षांनीही सुजितच्या स्वभावात काहीच फरक पडला नव्हता. तो पूर्वीसारखाच उद्धट आणि बेफिकीर होता. अशोकरावांना अंथरुणावर पडलेलं पाहून तो उपहासाने म्हणाला, हे नाटक अजून संपलं नाही का? किती दिवस आजारी असल्याचं नाटक करणार? त्यावर शीलाताई संतापून म्हणाल्या, सुजित, जिथून आलास तिथे शांतपणे परत निघून जा. इथे वादविवाद करायची काहीच गरज नाही. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. आई, मी निघतोच. माझ्याकडेही वेळ नाही फुकट घालवायला. पण माझा हिस्सा मला देऊन टाका, मग लगेचच निघून जाईल. पहिल्यांदा शीलाताईंनी सुजितकडे नजर टाकली. त्याच्या डोळ्यात स्पष्टपणे निर्लज्जपणा दिसत होता. आईवडिलांबद्दल किंचितही प्रेम किंवा सहानुभूती नव्हती. आई त्याच्याकडे रोखून पाहत असताना तो निर्लज्जासारखा म्हणाला, काय बघतेस आई? चुकीचं बोलतोय का मी? मला माझा हिस्सा द्या. बाबांना सांग माझा वाटा द्यायला. मग मी हे घर कायमचं सोडून देईन. शीलाताईंना आता सुजितवर प्रचंड राग आला. त्यांनी स्वतःला खूप सावरून ठेवलं होतं, पण जेव्हा सुजितने त्यांच्या नवऱ्याच्या आजाराला नाटक म्हटलं तेव्हा त्यांचा संयम सुटला. गेली पाच वर्ष त्या आपल्या पतीच्या आजारपणाशी लढत होत्या. शीलाताईंनी एक जोरदार चापट सुजितच्या गालावर मारली आणि कडक आवाजात म्हणाल्या, लाज वाटते मला स्वतःवर की मी तुला जन्म दिला. मी एक असा राक्षस जन्माला घातला जो आपल्या आईवडिलांच्या आजारपणाला नाटक म्हणतो. अरे पापी, तुझ्याच धक्क्यामुळे, तुझ्या जाण्यामुळे तुझा बाप अपंग झाला. गेली पाच वर्ष तो अंथरुणाला खिळून आहे. तुला काय कळणार? तू तर त्या हाफ पॅन्टवालीच्या मागे फिरत होतास. त्यावेळी तुझ्या आईवडिलांची आठवण आली नव्हती. जेव्हा संपूर्ण गावात आमची इज्जत नाल्यात गेली त्यावेळी कुठे होतास? जेव्हा तुझा बाप तुझ्या वागण्याच्या धक्क्याने अंथरुणाला खिळून गेला त्यावेळी तू कुठे होतास? त्यावेळी आईवडिलांची आठवण आली नाही आणि आज प्रॉपर्टीच्या लोभामुळे तुला आमची आठवण आली.
सुजित, माझ्यासाठी तू त्याच दिवशी मेलास ज्या दिवशी तू हे घर सोडून गेला होतास. आमची आता कोणतीही औलाद नाही, फक्त आमची एकच मुलगी आहे, जिला माहेर आणि सासर दोन्ही सांभाळावं लागतं. आम्ही आमचं सगळं काही तिच्या नावावर केलंय. पाहतेच मी कोण आहे जो तिच्याकडून काही हिसकावून घेऊ शकतो. दम असेल तर करून दाखव. सध्या तरी मी तुम्हा दोघांना इथे एक क्षणही सहन करू शकत नाही. लवकरात लवकर माझ्या नजरेआड व्हा आणि आयुष्यात पुन्हा कधीही मला तोंड दाखवू नका, असं म्हणत शीलाताईंनी घराचा दरवाजा जोरात बंद केला. जेव्हा सुजित आणि रिचाला समजलं की आईवडिलांनी सगळी संपत्ती मुलीच्या नावावर केली आहे, तेव्हा त्यांना कळून चुकलं की आता त्यांच्या हातात काहीच येणार नाही. आणि शीलाताई एवढ्या संतापल्या होत्या की त्या पुन्हा कधीही त्यांच्याशी बोलणार नव्हत्या, तर प्रॉपर्टी मिळवण्याचा विचारही दूरच होता. आता त्यांच्या हातात दुसरा कोणताच पर्याय नव्हता. त्यांना माघारी परतावं लागलं, कारण तिथे त्यांना साथ देणारं कोणीच नव्हतं. मित्रांनो, तुम्हाला शीलाताईंचा हा निर्णय कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.